नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जून महिन्या अखेरपर्यंत साखर कारखान्यांनी ऊस बिल जमा करावे, अन्यथा शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलनाचा इशारा. जून महिन्याअखेरपर्यंत सर्व साखर कारखान्यांनी ऊस बिल जमा करावे, अन्यथा तीस जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा अक्कलकोट शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी दिला आहे. अक्कलकोट तालुक्यातील गोकुळ शुगर धोत्री, जयसिंह जयहिंद शुगर आचेगाव, मातोश्री शुगर व सिद्धेश्वर यासह अनेक साखर कारखान्यांची ऊस बिले थकीत आहेत. ऊस बिल थकविलेल्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना ऊस बिल अदा न केल्यास शिवसेना ठाकरे गटाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. तसेच सोलर कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली असून सोलर कंपन्यांनी किमान एक लाख झाडे लावावे, अन्यथा सोलर कंपन्यांच्या विरोधात शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल. दिनांक तीस जूनपर्यंत याची पूर्तता न झाल्यास शिवसेना ठाकरे पक्षाकडून अक्कलकोट सोलापूर रस्त्यावरील एम एस सी बी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन शिवसेना ठाकरे पक्षाकडून अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी महांतेश हत्तुरे, राम जाधव, मल्लीनाथ अरवतकल, श्रीशैल स्वामी, शांतवीर कळसगोंडा, बसवराज पुजारी, हनुमंत नागुरे, स्वामीनाथ प्रचंडे, गुरुनिंगप्पा पाटील, संतोष पाटील, यल्लू करजगी, धर्मसाले, शिवानंद परीट आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बिल न देणाऱ्या कारखान्याच्या नावानं, बिल न देणाऱ्या कारखान्याच्या नावाने, या बिल न देणाऱ्या कारखान्याचा करायचा काय? या बिल न देणाऱ्या कारखान्याचा करायचा काय? या मुर्द्या कारखान्याच्या नावानं, या मुर्द्या कारखान्याच्या नावानं.